नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 44वा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आणि यामध्ये एक्स्ट्रा माहिती देखील आहे बघा, ती आपण वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. पहिला प्रश्न आहे बघा, मनोहर जोशी यांचे नुकतेच निधन झाले, तर त्यांचा संबंध खालीलपैकी कशाशी होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, राजकारण. मनोहर जोशी यांचे नुकतंच निधन झाले, त्यांचा संबंध बघा राजकारणाशी होता. ते बघा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते. मनोहर जोशी हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते. पक्ष कोणता होता? तर बघा शिवसेना. कट्टर शिवसैनिक हे बघा मनोहर जोशी होते. त्यांचा पक्ष होता शिवसेना. तर बघा ते महाराष्ट्राचे कोणत्या काळात मुख्यमंत्री होते? तर बघा 14 मार्च 1995 ते 31 जानेवारी 1999, 1995 ते 1999 या काळामध्ये बघा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर 2002 ते 2004 या काळामध्ये बघा ते लोकसभेचे अध्यक्ष देखील होते. त्यानंतर त्यांचं पुस्तक विचारलं तर बघा आयुष्य कसं जगावं हे त्यांचे प्रसिद्ध पुस्तक आहे. आता मागील काही दिवसांमध्ये बघा जे काही वेगवेगळे क्षेत्र आहेत त्यामध्ये कोणकोणाचे निधन झाले आहे, तर बघा आपण ते देखील थोडंसं रिव्हिजन म्हणून पाहूया. तर पर्याय ब आहे बघा अभिनय. तर अभिनयाशी निगडीत बघा सुहानी भटनागर यांचं नुकतंच निधन झालं. त्यानंतर पर्याय क आहे बघा संगीत. तर संगीत क्षेत्रामध्ये बघा प्रभा अत्रे, जे काही प्रभा अत्रे आहेत बघा या संगीत क्षेत्राशी निगडीत होते, त्यांचे देखील मागील काही दिवसांमध्ये बघा निधन झाले आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा खेळ. तर खेळ या क्षेत्राशी निगडीत असलेले बघा भारताचे माजी क्रिकेटपटू दत्ताजीराव गायकवाड यांचे देखील बघा नुकतंच निधन झाले. ते क्रिकेट या खेळाशी संबंधित होते. त्यानंतर फुटबॉल या खेळाशी संबंधित बघा फ्रान्झ बेकनबाऊर यांचे देखील निधन झाले आहे. ते बघा खेळ या क्षेत्राशी संबंधित होते. त्यानंतर राजकारणाशी अजून एक व्यक्ती बघा संबंधित होते, त्यांचे नुकतंच निधन झाले. तर ते कोण होते? तर बघा अनिल बाबर. अनिल बाबर हे बघा यांचे देखील मागील काही दिवसांमध्ये निधन झाले, ते राजकारण यांच्याशी संबंधित होते. आणि आता बघा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे देखील निधन झाले आहे, त्यांचा संबंध देखील राजकारणाशी आहे.
त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, भारतात जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क, चिनाब नदी. भारतात बघा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल हा बघा चिनाब नदीवर बांधण्यात आला आहे. त्याला बघा चिनाब रेल्वे ब्रिज असे देखील म्हटले जाते. हे कोणत्या याच्यामध्ये आहे? तर बघा जम्मू काश्मीर या ठिकाणी आहे. हा जो काही भारतात जगातील सर्वात उंच रेल्वे पूल बांधला आहे तो बघा जम्मू काश्मीर मध्ये बघा बांधलेला आहे. त्यानंतर बघा याचे उद्घाटन कोणी केले? तर नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान बघा नरेंद्र मोदी यांनी बघा या सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन केले आहे. खर्च एकूण किती आला? तर बघा सुमारे 1400 कोटी नाही 14,000 कोटी एवढा खर्च बघा या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाला आला आहे. त्यानंतर बघा हे जे काही जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे ते बघा पॅरिसच्या आयफेल टॉवरपेक्षा देखील उंच आहे. याला मंजुरी केव्हा मिळाली होती? तर 2003 साली या रेल्वे पुलाला मंजुरी मिळाली होती. हा पूल बघा नदीच्या तळापासून 1178 फूट एवढा उंच आहे. 1178 फूट एवढा उंच आहे पूल नदीच्या तळापासून. त्यानंतर बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक हा बघा या प्रकल्पाचा भाग आहे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, मागील 3-4 दिवसापूर्वी बघा पहिल्या इलेक्ट्रिक रेल्वेचे उद्घाटन देखील बघा जम्मू आणि काश्मीर याच ठिकाणी करण्यात आले. पहिल्या इलेक्ट्रिक रेल्वेचे उद्घाटन जम्मू आणि काश्मीर याच ठिकाणी करण्यात आले. आता इतर ज्या काही नद्या आहेत त्या नद्यांवर काय काय करण्यात आले आहे तर बघा ते देखील आपण पाहूया. तर हुगळी नदी, तर हुगळी नदीमध्ये बघा देशातील पहिला अंडर वॉटर मेट्रो टनेल बघा हा हुगळी नदीवर बांधण्यात आला आहे. त्यानंतर बघा पर्याय ड आहे बघा मुठा नदी. तर मुठा नदीमध्ये बघा मुठा नदीच्या खालून बघा पुणे मेट्रो धावली आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी मुठा नदीच्या खालून बघा पुणे मेट्रो धावली आहे. आणि आता जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या नदीवर बांधण्यात आला? तर चिनाब नदी यावर बांधण्यात आला आहे. कोठे? तर जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, 2023 सालाचा घनश्यामदास बिर्ला पुरस्कार कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, आदिती सेनडे यांना बघा 2023 सालाचा घनश्यामदास बिर्ला पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात येणार आहे. आणि हा पुरस्कार प्रदान करण्यात या बघा पहिल्या महिला आहेत, पहिल्या महिला ह्या आहेत बघा आदिती सेनडे. त्यानंतर या पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर 1991 साली बघा या पुरस्काराची सुरुवात झाली. यांना कितवा देण्यात येणार आहे? तर बघा 33वा पुरस्कार यांना प्रदान करण्यात येणार आहे. 32वा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा निलेश बी मेहता यांना 32वा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता.
त्यानंतर बघा महत्त्वाचा एक पॉईंट आहे, फिजिक्ससाठी बघा शांती स्वरूप भटनागर पुरस्कार प्राप्त करणाऱ्या बघा त्या देखील पहिल्या महिला आदिती सेनडेच ह्या होत्या. आणि आता बघा घनश्यामदास बिर्ला पुरस्कार प्राप्त करणाऱ्या देखील पहिल्या महिला आदिती सेनडे ह्याच आहेत. आता इतर पर्याय देखील माहिती पाहूया. तर बघा पर्याय ओ आहे बघा स्वामी रामभद्राचार्य. तर स्वामी रामभद्राचार्य यांना बघा संस्कृतसाठी 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. त्याचबरोबर उर्दूसाठी कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा गुलजार, 58वा ज्ञानपीठ पुरस्कार उर्दूसाठी हा गुलजार यांना जाहीर झाला आहे आणि संस्कृतसाठी स्वामी रामभद्राचार्य यांना. त्यानंतर पर्याय ड आहे बघा श्रीधर सोमनाथ. तर श्रीधर सोमनाथ यांना बघा KPP Nambiar पुरस्कार, KPP Nambiar पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे श्रीधर सोमनाथ यांना. त्यानंतर बघा पर्याय क आहे बघा रितू करिधाल. तर रितू करिधाल यांना बघा UPचा सर्वोच्च सन्मान बघा UP जीवनगौरव पुरस्कार हा बघा रितू करिधाल यांना प्रदान करण्यात आला आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे बघा, पंजाबने लोकसभा निवडणुकीसाठी कोणाला स्टेट आयकॉन म्हणून निवडले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड बघा शुभमन गिल. पंजाबने लोकसभा निवडणुकीसाठी बघा शुभमन गिलला स्टेट आयकॉन म्हणून निवडले आहे. मागील काही दिवसांपूर्वी बघा मोहम्मद शमीला UPने स्टेट आयकॉन म्हणून निवडले होते आणि आता बघा पंजाबने शुभमन गिलला स्टेट आयकॉन म्हणून निवडले आहे. आता पर्याय अ आहे बघा MS Dhoni. तर MS Dhoni बघा नुकतंच IPLमधील सर्वात महान कर्णधार म्हणून निवडले गेले आहेत. IPLमधील सर्वात महान कर्णधार. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेला अनुष अग्रवाल हा खेळाडू बघा कशाशी संबंधित आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब घोडेस्वार किंवा अश्वरोहण. घोडेस्वार किंवा अश्वरोहण याशी बघा हा अनुष अग्रवाल हा संबंधित आहे. हा प्रश्न घेण्याचे कारण तर बघा पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये बघा ड्रेसेज या विभागामध्ये त्यांनी कोटा मिळवला आहे. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये ड्रेसेज या विभागामध्ये त्यांनी कोटा मिळवला आहे, म्हणून हा बघा अनुष अग्रवाल सध्या खूप चर्चेत आहे, त्यासाठी हा प्रश्न आपण घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय अ आहे बघा कुस्ती. तर कुस्ती या क्षेत्रामध्ये बघा कोटा मिळवणारे कोण बनले आहेत? तर बघा अंतिम पंघाल. अंतिम पंघाल यांनी बघा कुस्ती या क्षेत्रामध्ये बघा पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये कोटा मिळवला आहे. त्यानंतर पर्याय काय आहे धनुर्विद्या. तर धनुर्विद्या या विभागामध्ये कोटा कोणी मिळवला आहे? तर बघा धीरज बोम्मादेवरा. पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी धीरज बोम्मादेवरा यांनी बघा धनुर्विद्या या विभागामध्ये कोटा मिळवला आहे. पर्याय ड आहे बघा नौकानयन. तर नौकानयन या विभागामध्ये बघा विष्णू सर्वनम यांनी कोटा मिळवला आहे. त्यानंतर बघा एक महत्त्वाचा IMP point आहे बघा, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी बघा पात्र ठरणारे पहिले भारतीय कोण बनले आहेत? तर बघा प्रियंका गोस्वामी व अक्षदीप सिंग. प्रियंका गोस्वामी व अक्षदीप सिंग हे बघा पहिले भारतीय ठरले आहेत. त्यानंतर बघा हे जे काही अनुष अग्रवाल आहेत त्यांच्याबद्दल एक देखील महत्त्वाचा पॉईंट आहे. तर बघा त्यांनी 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धा ज्या काही पार पडल्या तर त्यामध्ये बघा त्यांनी कांस्य पदक जिंकले होते. घोडेस्वारीमध्ये त्यांनी कांस्य पदक जिंकले होते. संबंध विचारला घोडेस्वार किंवा अश्वरोहण यांच्याशी संबंध आहे अनुष अग्रवाल. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे बघा, देशातील पाचवी सर्वात मोठी कंपनी कोणती बनली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क बघा SBI ही देशातील पाचवी सर्वात मोठी कंपनी बनली आहे. कोणाला मागे टाकून? तर बघा इन्फोसिसला मागे टाकून SBI ही देशातील पाचवी मोठी कंपनी बनली आहे. त्याचबरोबर बघा मागील काही दिवसांपूर्वीची एक गोष्ट आहे TCS. तर TCS बाबतची एक बघा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर जगातील सर्वात मौल्यवान IT सेवा ब्रँडमध्ये बघा TCSने दुसरा क्रमांक मिळवला आहे. जगातील सर्वात मौल्यवान IT सेवा ब्रँडमध्ये बघा TCSने दुसरा क्रमांक मिळवला आहे. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, फोर्ब्सच्या जाहीर झालेल्या यादींमध्ये बघा मुकेश अंबानी कोणत्या स्थानावर आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ 10व्या. तर फोर्ब्सच्या जाहीर झालेल्या यादीमध्ये बघा मुकेश अंबानीने टॉप 10मध्ये बघा स्थान मिळवले आहे. ते बघा आता 10व्या क्रमांकावर आले आहेत. कोणाला मागे टाकून? तर बघा सर्जी ब्रेनला मागे टाकून बघा मुकेश अंबानी हे 10व्या क्रमांकावर आले आहेत. या लिस्टमध्ये बघा पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर बघा बर्नार्ड एर्नॉल्ड हे बघा पहिल्या क्रमांकावर आहेत आणि दुसऱ्या क्रमांकावर एलन मस्क हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत. नुकतंच काही दिवसांपूर्वी बघा एलन मस्कला बघा बर्नार्ड एर्नॉल्ड यांनी बघा मागे टाकले आणि पहिल्या क्रमांकावर ते गेले बघा आणि दुसऱ्या क्रमांकावर आता एलन मस्क हे राहिले आहेत. मित्रांनो ही जी काही फोर्ब्सची जाहीर यादी आहे बघा ती मित्रांनो प्रत्येक वेळेला चेंज होत राहते, त्यासाठी बघा तुम्ही देखील अपडेट राहायचे आहे. त्यानंतरच बघा आठवा प्रश्न आहे, एशियन इनडोअर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024मध्ये बघा भारत पदक तालिकेमध्ये कितव्या स्थानावर आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क बघा 5व्या स्थानावर आहे. एशियन इनडोअर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024मध्ये बघा भारत हा पदक तालिकेमध्ये 5व्या स्थानावर आहे. याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा तेहरान या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते आणि या ठिकाणी हे भारत हा बघा 5व्या स्थानावर आहे पदक तालिकेमध्ये. यामध्ये बघा 3 सुवर्ण, आणि 1 रौप्य, एकूण 4 पदक जिंकले आहेत भारताने. 3 सुवर्ण आणि 1 रौप्य, एकूण 4 पदक हे बघा एशियन इनडोअर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024मध्ये भारताने जिंकले आहेत. त्याचबरोबर एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, गुलवीर सिंह यांना बघा लेन उल्लंघनाप्रकरणी बघा मिळालेले जे काही गोल्ड मेडल आहे ते बघा हातातून घालवावे लागले आहे. हे बघा भारताचे चौथे बनले असते सुवर्णपदक जिंकणारे, परंतु त्यांनी जे बघा लेन उल्लंघन केल्याप्रकरणी मिळालेले गोल्ड मेडल बघा त्यांनी हातातून घालवले आहे. 3 सुवर्णपदक कोणी जिंकले तर त्यांची नावं आपण घेऊया बघा. तर हरमिलन बेन्स, ज्योती याराजी, तजिंदर पाल सिंग तूर या तिघांनी बघा यामध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. आणि चौथे बनले असते गुलवीर सिंह, परंतु ते लेन उल्लंघनाप्रकरणी त्यांना ते गोल्ड मेडल हातातून घालवावे लागले आहे. एक जे काही रौप्य पदक आहे ते कोणी जिंकले आहे तर बघा अंकिता ध्यानी यांनी हे एक रौप्य पदक जिंकले आहे. सर्वाधिक पदके कोणी जिंकली तर बघा चीनने सर्वाधिक पदके यामध्ये जिंकली आहेत. किती तर 13, 6 गोल्ड, 6 सिल्वर आणि 1 ब्रॉन्झ, एकूण 13 पदके बघा यांनी चीनने जिंकले आहेत. नववा प्रश्न आहे बघा, under water photographer of the year 2024 पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क, एलेक्स डॉसन. एलेक्स डॉसन यांनी बघा under water photographer of the year 2024 हा पुरस्कार जिंकला आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी बघा पर्याय ड आहे बघा निमा सरीखानी. तर निमा सरीखानी यांनी बघा wild life photographer of the year 2023 हा अंडर वॉटर आणि wild life photographer of the year 2023 हा कोणी जिंकला तर निमा सरीखानी यांनी. आणि under water photographer of the year 2024 हा बघा एलेक्स डॉसन यांनी जिंकला आहे. त्याचबरोबर बघा पर्याय अ आहे बघा गुलजार. तर मगाशीच आपण पाहिले तर गुलजार यांना बघा उर्दूसाठी 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. संस्कृतसाठी मगाशी आपण पाहिले आणि गुलजार यांना 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा उर्दूसाठी जाहीर झाला आहे. त्याचबरोबर बघा पर्याय ब आहे बघा शशी थरूर. तर शशी थरूर यांना बघा फ्रान्सचा सर्वोच्च पुरस्कार Chevalier de la Legion of Honour हा जो काही पुरस्कार आहे फ्रान्सचा सर्वोच्च, तर हा बघा शशी थरूर यांना जाहीर झाला आहे.
त्यानंतर बघा 11वा प्रश्न आहे, सामान्य जनतेचा नोबेलमॅन कैलास सत्यार्थी या पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ हेमलता नेसरी. हेमलता नेसरी यांनी बघा सामान्य जनतेचा नोबेलमॅन कैलास सत्यार्थी या पुस्तकाचे लेखन केले आहे. त्यानंतरचा बघा 12वा प्रश्न आहे, सम्माक्का सारक्का मेदारम जथारा उत्सव बघा कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर बघा पर्याय ब तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये बघा सम्माक्का सारक्का मेदारम जथारा उत्सव हा बघा तेलंगणा या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे आणि हा बघा सर्वात मोठा आदिवासी उत्सव आहे. हा सर्वात मोठा आदिवासी उत्सव आहे. सम्माक्का सारक्का किंवा मेदाराम जतारा हा उत्सव तेलंगणा राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे. तेलंगणाचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर रेवंत रेड्डी हे नवे मुख्यमंत्री बनले आहेत. त्यानंतर बघा 13वा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने 21 फेब्रुवारीला आपला स्थापना दिवस साजरा केला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर त्रिपुरा, मेघालय, मणिपूर या तिन्ही राज्यांनी बघा 21 फेब्रुवारीला आपला स्थापना दिवस हा बघा साजरा केला आहे. त्यानंतर बघा 14वा प्रश्न आहे, सर्वात फास्ट किंवा जलद 10,000 T20 run बनवणारा फलंदाज कोण बनला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क बाबर आझम. पाकिस्तानचा कर्णधार बघा बाबर आझम हा सर्वात फास्ट 10,000 T20 run बनवणारा फलंदाज बघा बनला आहे. त्यानंतर बघा ODI क्रिकेटमध्ये 50 शतक बनवणारा बघा विराट कोहली हा पहिला फलंदाज बनला आहे. ODIमध्ये 50 शतक बनवणारा विराट कोहली हा बघा पहिला फलंदाज बनला आहे. त्यानंतर बघा T20मध्ये सर्वाधिक शतक, T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतक मारणारा फलंदाज कोण बनला आहे? तर बघा रोहित शर्मा हा बनला आहे. त्यानंतरचा बघा 15वा प्रश्न आहे, PM Shri योजनेचा शुभारंभ कोणत्या राज्यात करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ छत्तीसगड. तर छत्तीसगड या राज्यामध्ये बघा PM Shri योजनेचा शुभारंभ हा बघा करण्यात आला आहे. त्यानंतर बघा 16वा प्रश्न आहे, BPCL कोणत्या भारतीय विमानतळावर देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट बघा उभारणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क कोची केरळ. कोची केरळ या ठिकाणी बघा BPCL Kochi विमानतळावर देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट हा बघा उभारणार आहे. त्याचबरोबर आता कोची या ठिकाणी बघा भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल स्पोर्ट सिटी हे देखील बघा कोची या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्यानंतर बघा पर्याय ड आहे बघा उज्जैन. तर उज्जैन या ठिकाणी बघा देशातील पहिले संशोधन आधारित IIT उपग्रह कॅम्पस बघा उज्जैन या ठिकाणी उभारण्यात येणार आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे जे काही महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.